नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पालघर जिल्ह्यातील विक्रमगड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा विक्रमगड विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे. या विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये पालघर जिल्ह्यातील विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या तीन तालुक्यांचा समावेश होतो. या मत हा मतदारसंघ कुपोषण, बालमृत्यू आणि बेरोजगारीसाठी सतत चर्चेत राहिलेला विधानसभा मतदारसंघ आहे. या विक्रमगड विधानसभा मतदारसंघास दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना एकशे एकोणतीस क्रमांक दिलेला आहे. हा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या पालघर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण विक्रमगड विधानसभा मतदारसंघ इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील भुसारा हे विजयी झाले होते. त्यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचवीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे हेमंत सावरा यांना सदुसष्ट हजार सव्वीस मते मिळाली होती. अशा प्रकारे एकवीस हजार तीनशे नव्याण्णव मताच्या मताधिक्याने सुनील भुसारा हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. हेमंत सावरा हे विष्णू सावरा यांचे पुत्र आहेत आणि अलीकडेच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ते पालघर लोकसभा मतदारसंघातून खासदार झालेले आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे चिंतामण वनगा हे विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे विष्णू सावरा हे या मतदारसंघातून विजयी झाले होते, परंतु त्यांचं अलीकडेच निधन झालं. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या विधानसभा निवडणुकीत भाजपचे विष्णू सावरा हे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे प्रकाश निकम यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील भुसारा यांनी भाजपचे हेमंत सावरा यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाचे मत नोटाला, चौथ्या क्रमांकावर Revolutionary Marxist Party of India पक्षाच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाचे मत ही गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या कदाचित आता दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून पुन्हा सुनील भुसारा यांना संधी मिळण्याची शक्यता आहे, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर असल्या कारणाने सुनील भुसारा यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.